बापाचे, पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवी. आमच्या सोम्या जेजू क्रिस्ताची कृपा, देवाचो मोग आनी पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सोवे आसूं.
हालेलुया. धन्यवाद येशू. तुमच्यामध्ये काही लोक मनाने खूप दुर्बल आहे असे परमेश्वर सांगत आहे. हालेलुया. पटकन रडू येत असेल, निराश होत असेल, हालेलुया, घाबरत असेल. हालेलुया. तुमच्यामध्ये काही लोकांच्या मध्ये घबराहट बसलेला आहे, म्हणून हाताच्या, पायाच्या वर, बोटांच्या वर सुद्धा कोणाला तरी थोडा थोडा परिणाम व्हायला लागलेला आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. Praise the Lord. तुमच्यामध्ये काही लोकांच्या मेंदूपर्यंत रक्त पुरवठा पाहिजे तसे होत नाही. हालेलुया. कोणाला तरी अर्ध नाकापर्यंत सर्दी येत आहे. हालेलुया. सर्दी येऊन भरून त्रास होत आहे. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah, hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. थोडी वेळ पूर्वी सिस्टर प्रार्थना करताना सिस्टर आणि पवित्र आत्म्याने भरून बोलले, प्रभू, जसे आम्ही आहोत तसे आम्हाला स्वीकार कर. हे देवाचे वचन आहे. हालेलुया. Praise the Lord. जसे तुम्ही आहे तसे प्रभू तुम्हाला स्वीकार करताय. हालेलुया. तुमच्यामध्ये काही लोकांनी जबरदस्त छळणूक आणि त्रासातून गेलेला आहे. हालेलुया. Praise the Lord. पेत्राच्या पहिल्या पत्रामध्ये संत पेत्रानी बोललेलं आहे की, हालेलुया, जेव्हा अन्यायाने तुम्हाला दुःख सहनातून जायला लागणार तेव्हा तुम्ही येशूचा मनोभाव स्वीकार करा. आपण या वचनाकडे आता कान देऊया. हालेलुया. पेत्राच्या पहिल्या पत्रामध्ये दुसरा अध्याय, हालेलुया, 19वं वचन. पेत्राचं पत्र जे आहे, हे पत्र, याकोबाचं पत्र, पेत्राचं पत्र, यहुदाचं पत्र, हे कोणतरी एका व्यक्तीसाठी किंवा एका भागातील लोकांसाठी नाही, हे सार्वत्रिक ख्रिस्त मंडळीसाठी पाठवण्यात आलेलं पत्र आहे. Hallelujah, praise the Lord, hallelujah. सार्वत्रिक ख्रिस्त मंडळीसाठी पाठवलेले हे पत्र आपल्या सगळ्यांसाठी लागू आहे. हालेलुया. आता सिस्टर बोलत आहे, सिस्टरांच्या मागे आपण उजवा हात वर करून या 19 वचन बोलूया.
जर कोणी अन्याय सोसताना देवाचे स्मरण ठेवून दुःखे सहन करीतो, तर ते उचित आहे.
हालेलुया.
हालेलुया.
दुःख सहन करताना देवाचे स्मरण करायचं आणि अन्यायाचा दुःख सहन करायचं. Praise the Lord, hallelujah, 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 hallelujah. काही दिवसापूर्वी कोणतरी मला बोलले, काही लोक फादर असं नुसतं चढायलाच आहे, आम्ही काही लोक असे श्वासातच बसायचं आहे का? हालेलुया. काही लोक असंच करायचं आणि आम्ही ते भोगतच बसायचं, असं आहे का? Hallelujah, praise the Lord. असं आहे का? असंच आहे. हालेलुया. काही लोकांना त्या कामासाठी नेमलेलं आहे, ते ते काम करणार. Hallelujah, praise the Lord. तुमचं काम किंवा आपलं काम ख्रिस्ताकडे बघणे आहे. हालेलुया. या वचन भागामध्ये ताई लांब नको बरं, जवळ ये. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. तुम्हाला जवळ या म्हणून का बोलताय? कारण तुमच्यामध्ये काही लोकांच्या पायांना मजबूती कमी पडताय. ते येशूने सांगितलं. आता हे वचन तुम्ही ऐकत आहे, इतक्यात तुम्ही पायाने परफेक्ट होणार. Praise the Lord, hallelujah. ते काम चालू आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. सिस्टर, आता हे 19 वचन आपण परत परत वाचणार आणि 21 वचनाकडे आता आपण कान देऊया. 21 वचनाकडे.
कारण ह्याच करिता तुम्हास पाचारण करण्यात आले आहे, कारण ख्रिस्तानेही तुम्हासाठी दुःख भोगले आणि तेणे करून तुम्ही त्याच्या पावलावर पाऊल ठेवून चालावे म्हणून त्याने तुम्हाकरिता कित्ता घालून दिला आहे.
हालेलुया. कॅथोलिक लोकांचा कित्ता. हालेलुया. काय आहे आपला कित्ता?
दुःख सहन करणे. Praise the Lord. काही लोकांना एक हक्क म्हणून ते मिळत आहे, कित्ता आहे, वाडवडिलांपासून दिलेला आहे, हक्कदार लोकांना ते मिळणार. हालेलुया.
हालेलुया.
ख्रिस्तानी स्वीकार केला, ख्रिस्तानी एक कित्ता म्हणून आपल्याला दिलेला आहे. हालेलुया. अजून पुढे.
त्याने पाप केले नाही.
सिस्टरांच्या मागे बोला.
त्याने पाप केले नाही आणि त्याच्या मुखात
आणि त्याच्या मुखात
कपट आढळले नाही.
हालेलुया.
हालेलुया.
त्याने पाप केले नाही आणि त्याच्या मुखात कपट नाही. हालेलुया. गेल्या आठवड्यामध्ये रिट्रीटच्या मध्ये कोणतरी रात्री फादर मी खूप डिस्टर्ब्ड झालं म्हणून सांगत आले. Praise the Lord. खूप डिस्टर्ब्ड झाले. हालेलुया. त्यांनी सांगितले, फादर आमच्या घरातील लोक सगळ्यांचं चांगलं करताय, आमच्याकडून फायदा करून घेताय लोक. हालेलुया. फायदा करून गेल्यानंतर पार्टी करताना ते सगळे लोक एक आहे, पैशाची गरज आहे तेव्हा आमच्याकडे येत आहे. हालेलुया. आमच्याकडे येऊन पैसा वर घेऊन जात आहे, मदत आमच्याकडून घेत आहे, पार्टी करताना त्यांना आमच्या आठवणच येत नाही. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. मी त्यांना सांगितलं, ही येशूच्या संबंधात, येशूच्या संपत्ती आहे ते. हालेलुया. ते आपण स्वीकार करू शकतो. हालेलुया. त्यांनी मला सांगितलं, फादर मी स्वीकार करू शकतो, माझ्या घरचा लोक कशाला स्वीकार करायचं? हालेलुया. त्या घराला पण देवाने असं निवडलेलं आहे, कशासाठी आहे? हालेलुया. पुढे ऐका.
त्याची निंदा होत असता
हा, येशूची निंदा होत असता, येशूची निंदा होत आहे तेव्हा येशूने परत कोणाची निंदा केली का?
त्यांनी उलट निंदा केली नाही.
येशूने उलट निंदा नाही केली. येशूने
दुःख भोगीत असता
येशूने दुःख भोगले तेव्हा
त्यांनी धमकाविले नाही.
तुला मी दाखवतो म्हणून बोललं नाही. हालेलुया. क्रुसावर आहे, भरपूर लोकांनी काय काय बडबडले, काय काय केले. हालेलुया. तिसऱ्या दिवशी दाखवतो म्हणून बोललं का? हालेलुया. तू थोडं थांब म्हणून बोललं का? हालेलुया. Praise the Lord. ते आपलं काम नाहीये. हालेलुया. येशूने आपल्याला कित्ता घालून दिलेला आहे. हालेलुया. तुला त्रास देत आहे का? हालेलुया. तू त्यातून जायचं. हे कशासाठी आहे? पुढे लिहिलेलं आहे. हालेलुया. आपण पुढे ऐकूया.
तर यथार्थ न्याय करण्याकडे स्वतःला सोपवून दिले.
हालेलुया. यथार्थ न्याय आपल्यामध्ये कुणालाही करता येत नाही.
हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. या वचनामध्ये संत पेत्र सांगत आहे, हालेलुया, तू चूक करून कोणाचा तरी मार खाल्ला तर काही उपयोग नाही. हालेलुया. तुम्ही काही चुका केल्या नाही आणि तू उगच मार खात आहे. हालेलुया. ते उपयोगी आहे, कामाचं आहे ते. हालेलुया. कामाचं आहे. हालेलुया. एक शब्द न बोलता त्या त्रासातून जर तुला जायला जमलं तर तू ख्रिस्ताचा कित्ता मिळवणाऱ्या देवाचं लेकरू आहे. Hallelujah. Praise the Lord. Sister, पुढे वाचा.
त्याने स्वतः तुमची आमची पापे स्वदेही वाहून खांद्यावर नेली, यासाठी की आपण पापाला मेलेले होऊन सदाचरणासाठी जगावे. त्याला बसलेल्या माराने तुम्ही निरोगी झाला आहात.
हालेलुया. 24वा वचन. दोन्ही हात वर करत सिस्टरांच्या मागे आपण सर्व लोक बोलणार. प्रभूचा अभिषेक आता आपण स्वीकार करणार. हालेलुया.
त्याने स्वतः तुमची आमची पापे
त्याने स्वतः तुमची आमची पापे
स्वदेही वाहून
स्वदेही वाहून खांबावर नेली, यासाठी की आपण
खांबावर नेली, यासाठी की आपण पापाला मेलेले होऊन
पापाला मेलेले होऊन
सदाचरणासाठी
सदाचरणासाठी जगावे.
जगावे. त्याला बसलेल्या माराने
त्याला बसलेल्या माराने
तुम्ही निरोगी झाला आहात.
तुम्ही निरोगी झाला आहात. Praise the Lord. Hallelujah. येशू ख्रिस्त कोणत्याही चूक केलेले नसताना येशू ख्रिस्तावर अनेक प्रकारचा पीडा, दुःख, त्रास, अन्याय मागे लागले. हालेलुया. त्यातून येशू गेला. हालेलुया. म्हणून आपण आज निरोगी होत आहोत. Hallelujah, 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 प्रभूने सांगितलं, आपल्यातील अहंकार दूर होण्यासाठी परमेश्वराकडे कृपा मागा म्हणून. हालेलुया. आपल्यामध्ये अनेक लोकांच्या मध्ये अहंकार भरलेला आहे. Praise the Lord. जिथे अहंकार आहे तिथे कृपा मिळू शकत नाही. Praise the Lord. परमेश्वर आपल्याला नम्र बनवण्यासाठी संधी बघताय. जेवढे आपण नम्र होतो तेवढे आशीर्वाद भेटणार. Hallelujah, hallelujah. परत एकदा सगळे अहंकार दूर होण्यासाठी आपण एकदा स्तुती प्रार्थना करूया. Hallelujah, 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 hallelujah. येशू, मला कोण बोललं तर मला बिलकुल सहन होत नाही, मी त्यांना उलट बोलतो. हालेलुया. या अहंकार माझ्यातून दूर करून दे. Hallelujah, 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 hallelujah. पोटामध्ये गॅस भरल्यासारखा त्रास होत आहे असं कोणाला तरी त्या त्रासामधून देवाने आता बाहेर काढलेला आहे. प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
सर्वशक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.
आमेन.